नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते लष्कर ए तोयबाच्या रडारवर, हेडलीची कबुली. सुनावणी दरम्यान इशरत जहाँच्या नावाचा उल्लेख करण्याकरता राष्ट्रीय तपास संस्थेनं बळजबरी केली नाही, हेडलीचं स्पष्टीकरण. स्टँडअप इंडिया कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जाती जमातीचे अडीच लाख उद्योजक तयार करण्याची कलराज मिश्रा यांची घोषणा. अनुसूचित जाती जमातीच्या उद्योजकांना सक्षम करण्यासाठी राज्य सरकार बांधील असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. देशातल्या पाणी टंचाईवर मात करण्याकरता शक्य तिथं रेल्वेनं पाणीपुरवठा करण्याचा सुरेश प्रभू यांचा निर्धार. तुकाराम बीजेनिमित्त राज्यभरात अनेक कार्यक्रम, सर्वत्र भाविकांची अलोट गर्दी. आणि येशू ख्रिस्तांच्या बलिदानाची आठवण म्हणून गुड फ्रायडे निमित्त जगभरात प्रार्थना. नमस्कार, नंतर सविस्तर वृत्त. अमेरिकेत शिवसेनेसाठी निधी उभारण्याकरता कार्यक्रम करण्याचं आपण ठरवलं होतं आणि त्याबाबत लष्कर ए तोयबाशी चर्चा केली होती, अशी खळबळजनक कबुली पाकिस्तान अमेरिकी दहशतवादी डेव्हिड हेडली यानं आपल्या जबाबात दिली आहे. या कार्यक्रमाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना बोलावून त्यांची हत्या करण्याची योजना होती असंही तो म्हणाला. सेना भवनचे जनसंपर्क अधिकारी राजाराम रेगे यांच्याशी याबाबत आपण संपर्कात होतो असं त्यांना सांगितलं. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धात झालेल्या बॉम्ब हल्ल्यात आपली शाळा उद्ध्वस्त झाल्याचा राग आपल्या मनात होता आणि तेव्हापासूनच भारताबद्दल आपल्या मनात तीव्र तिरस्कार निर्माण झाल्याचं त्यानं सांगितलं. सव्वीस अकराला मुंबईवर झालेल्या हल्ल्याबाबत तहवूर राणाशी चर्चा झाली होती असंही त्यानं सांगितलं. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या संदर्भात पत्रकारांना अधिक माहिती दिली.
शेवटची बाब महत्वाची सांगितली की त्याचे वडील हे पाकिस्तानमध्ये पाकिस्तान रेडिओचे संचालक म्हणून काम करत होते. त्यांच्या मृत्यूनंतर पाकिस्तानचे त्यावेळचे तत्कालीन पंतप्रधान युसुफ गिलानी यांनी त्याच्या घरी भेट दिली होती. अर्थात त्याच्या वडिलांना त्यांचा मुलगा डेव्हिड हेडली हा लष्कर तोयबा करता काम करतो याची माहिती नव्हती. या बाबीचा देखील त्याने आज खुलासा केलेला आहे.
इशरत जहाँचं नाव या सुनावणी दरम्यान घेण्यास भारतातल्या राष्ट्रीय तपास संस्थेनं आपल्याला सुचवलं याचा हेडलीनं आज इन्कार केला. तसंच सरकारी वकील उज्ज्वल निकम आणि पोलीस सहआयुक्तांनी या सुनावणीपूर्वी फेब्रुवारी महिन्यात अमेरिकेत भेट घेतली, या बातमीत तथ्य नसल्याचंही हेडलीनं सांगितलंय. मुंबई सत्र न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आज तिसऱ्या दिवशीच्या उलट तपासणी दरम्यान तो बोलत होता. लष्कर ए तोयबात महिला आणि आत्मघाती बॉम्बस्फोट नसल्याचंही त्यानं सांगितलं. स्टँडअप इंडिया कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जाती जमातीचे अडीच लाख उद्योजक तयार केले जातील अशी ग्वाही केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री कलराज मिश्र यांनी आज मुंबईत दिली. Dalit Indian Chamber of Commerce and Industry अर्थात डिक्कीनं आयोजित केलेल्या पाचव्या राष्ट्रीय औद्योगिक आणि व्यापार प्रदर्शनात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. अनुसूचित जाती जमातीच्या उद्योजकांना अधिक बळ देण्याची गरज आहे. अशा उद्योजकांसाठी डिक्की या संस्थेनं आपल्या काही योजना सादर केल्यास त्यावर राज्य सरकार जरूर विचार करेल असंही ते म्हणाले. दलित उद्योजकांसाठी भविष्यकाळ उज्ज्वल असल्याचं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी यावेळी सांगितलं. देशभरातल्या दोनशे ब्याण्णव सरकारी उपक्रमांनी त्यांना आवश्यक असलेल्या वीस टक्के गोष्टी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांकडून खरेदी करण्याचं बंधन घालण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यापैकी चार टक्के सामानाची खरेदी दलित उद्योजकांकडून करावी असं निश्चित करण्यात आल्याचंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत, राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करण्यासाठी रेल्वे मंत्रालय तयारी करत असून त्याबाबतचा तपशील लवकरच जाहीर केला जाईल असं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी आज स्पष्ट केलं. ते रत्नागिरी इथल्या एका पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठवाडा दुष्काळात होरपळत आहे. लातूरमध्ये सर्वात गंभीर परिस्थिती आहे. तिथं सात दिवसातून एकदा पाणीपुरवठा होतो. अशा स्थितीत राज्य सरकारनं केलेली मागणी रेल्वेनं मान्य केली आहे असं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं. नवी मुंबईला पाणीपुरवठा करण्याबाबतही रेल्वेला आदेश दिलेत. देशात जिथं जिथं पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण होईल तिथं तिथं पाणीपुरवठा करण्याचा प्रयत्न रेल्वे करेल असं आश्वासनही रेल्वे मंत्र्यांनी दिलंय.
पाण्याची फारच मोठं भीषण संकट आहे. त्यामुळे केवळ लातूरसाठी नाही तर लातूरला मी आता पाण्याने पुरवठा करणार आहोत रेल्वेमार्फत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली. पण अशा अनेक ठिकाणी आणि देशात बाकी ठिकाणी देखील जिथे जिथे पाण्याचं संकट आहे ते कसं सोडवता येण्यासाठी रेल्वे काय करू शकते याचा आम्ही विचार करतो.
कोकण रेल्वेच्या सहासष्ट स्थानकांवर जलशुद्धीकरण यंत्रणा बसवण्यात आली आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते आज कणकवली रेल्वे स्थानकावर या यंत्रणेचं उद्घाटन झालं. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसोबत सुविधेवर भर देण्यात आल्याचं प्रभू म्हणाले. वित्त आणि ग्रामविकास राज्यमंत्री दीपक केसरकर, खासदार अरविंद सावंत, आमदार वैभव नाईक हेही या प्रसंगी उपस्थित होते.
बेल्जियममधल्या ब्रसेल्स इथल्या विमानतळावर मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता तिथली परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येते. अजूनही तिथं मदतकार्य चालू असून परिस्थिती लवकरच पूर्णपणे नियंत्रणात येईल अशी आशा बेल्जियम सरकारनं व्यक्त केली आहे. या बॉम्बस्फोट प्रकरणी स्थानिक पोलिसांनी कालच सहा जणांना ताब्यात घेतलं असून शोधमोहीम अद्याप चालू आहे. विमानतळ आणि मेट्रो रेल्वे स्थानकावरच्या सीसीटीव्हीमध्ये दिसलेले दोन संशयित मात्र अद्याप फरार आहेत. स्फोटानंतर आणीबाणीची परिस्थिती उद्भवल्यामुळे अनेक प्रवासी विमानतळावर अडकून पडले होते, पण आता ते मायदेशी परतू लागलेत. जेट एअरवेजच्या अठ्ठावीस कर्मचाऱ्यांसह दोनशे बेचाळीस भारतीय प्रवासीही आज सुखरूप भारतात येऊन पोहोचले. विमान कर्मचाऱ्यांपैकी जखमी असलेल्या निधी चाफेकर आणि अमित मोटवानी यांची प्रकृती आता स्थिर आहे. ब्रसेल्सच्या स्फोटात एकतीस जण ठार तर तीनशे जण जखमी झाले आहेत. ऋण व्याजदर ही संकल्पना आपल्याकडे नवी असली तरी अनेक प्रगत देशांनी तिचा अंगीकार केला आहे. या देशांच्या पंक्तीत आता जपानही सहभागी झालाय. त्याचे भारतीय अर्थव्यवस्थेवरही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम होण्याची शक्यता आहे.
ऋण व्याजदर ही संकल्पना भारतासारख्या देशात सहज पचनी न पडणारी, काहीशी गोंधळात टाकणारी. पण अनेक प्रगत युरोपीय राष्ट्रांनी ही प्रणाली स्वीकारली आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत जपाननंही ऋण व्याजदर द्यायला सुरुवात केली आहे. याचा परिणाम म्हणून जपानमधून भारतासारख्या विकसनशील देशात गुंतवणुकीचा ओघ वाढण्याची शक्यता आहे. ही गुंतवणूक वरकरणी आशादायक वाटली तरीही ती नेमकी कोणत्या क्षेत्रात होते ते पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. जपानसारख्या औद्योगिकदृष्ट्या प्रगत राष्ट्रामध्ये शून्य व्याजदर ठेवण्याइतकी क्रयशक्ती असताना त्या देशाला मंदीचा सामना का करावा लागत असेल? यामागे कोणती आर्थिक समीकरणं आहेत? या समीकरणांचा भारतीय अर्थव्यवस्थेशी कोणता प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आहे? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आम्ही शोधायला हवीत, कारण त्यातून सामान्य गुंतवणूकदाराला अर्थभान येण्याची शक्यता आहे.
ऋण व्याजदर या संकल्पनेची व्याप्ती उलगडून सांगण्यासाठी आर्थिक विश्लेषक चैतन्य जोशी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांना आधी मुलाखतीच्या सुरुवातीला उणे किंवा ऋण व्याजदर म्हणजे काय ते आधी उलगडून सांगा.
ही फार गमतीदार गोष्ट आहे की आपल्या लोकांना सगळ्यांना अशी सवय झाली की आपण जेव्हा बँकेत पैसे ठेवतो तेव्हा आपल्याला त्याच्यावर व्याज मिळणार आहे. उणे व्याजदर म्हणजे जेव्हा तुम्ही बँकेत पैसे ठेवता तेव्हा तुम्हाला बँकेला ते पैसे ठेवण्यासाठी पैसे परत द्यावे लागतात, सांभाळण्याबद्दल आणखीन पैसे घ्या <laughs> असं.
आमचे पैसे सांभाळल्याबद्दल
तर ही कल्पना आपल्यासाठी फार विचित्र आहे, पण जगात अनेक असे देश आहेत जिकडे तुम्ही बँकेत जर का पैसे ठेवले तर तुम्हाला त्या पैशांवर व्याज भरावं लागतं. उदाहरणार्थ स्वित्झर्लंड सारखा देश आहे, गेले दहा वर्ष जर का तुम्ही स्विस बँकेत जर पैसे ठेवलेत तर तुम्हाला इंटरेस्ट बँकेला द्यावं लागतं.
तर म्हणजे ही सिस्टीम जी आहे ती आपल्यासाठी खूप नवीन आहे, पण परदेशात म्हणजे डेन्मार्क, स्वित्झर्लंड, स्वीडन या देशांच्यात किंवा युरोपियन युनियनमध्ये उणे व्याजदर ही खूप जुनं जुना कॉन्सेप्ट आहे.
म्हणजे व्याज मिळत नाही तर व्याज बँकेला द्यावं लागतं, ते आमचे पैसे सांभाळले त्याबद्दल.
व्याज द्यावं लागतं द्यावं लागतं हो, सांभाळल्याबद्दल तुम्ही पैसे घ्या.
ओके. जपाननं ही प्रणाली नुकतीच अंगीकारली, त्याची कारणं काय आहेत?
हो,
विशेषतः जपानबद्दल आपण बोलतोय.
बर. आता जेव्हा बँक तुमच्याकडनं जेव्हा पैसे घेतं तेव्हा बँकेच्या बॅलन्स शीटवरती लायबिलिटी असते आणि बँकेच्या ॲसेट साईड ॲसेट साईडला हे लोन असतं की जे बँक तुम्हाला लोन देते तो त्यांचा ॲसेट आहे. तर उणे व्याजदर जपानला का करावं लागलं? एक तर जागतिक मंदी आहे आणि जपानची जे वय वय वयस्कर लोक आहेत त्यांचं प्रमाण जास्ती आहे, सर्वात जास्ती आज वयस्कर लोक जपानमध्ये आहेत आणि तिथे इंडस्ट्री टाकण्यासारखी जागा नाही एकतर आणि स्कोप नाही. तर नऊ सत्तर ते ऐंशी टक्के जपानी इंडस्ट्रीज आज चायनामध्ये शिफ्ट झाले आहेत, पण त्यांना तरी मार्केट नाही आहे. जे वस्तू आपण ज्या बनवणार आहोत त्या विकणार कुठे हा त्यांना मोठा प्रश्न आहे. तर त्यासाठी त्यांना म्हणजे हे पाऊल उचलावं लागलं, कारण आपल्याकडे जसं दरवर्षी गोष्टींचा भाव वाढतो तसं जपानमध्ये डिफ्लेशन म्हणजे दरवर्षी गोष्टींचा भाव कमी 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 होतोय. तर हे ह्याला काउंटर करण्यासाठी म्हणजे लोकांनी जास्तीत जास्त उद्योग टाकावे किंवा उद्योगधंदा करावा किंवा घरं घ्यावीत यासाठी त्यांनी उणे व्याजदर आणले आहेत.
या गोष्टीचा भारताला फायदा तोटा काय दिसतंय?
भारतासारख्या देशाला ह्याचा खूप फायदा होणार, कारण तोटा तर बिलकुलच नाही.
तोटा नाही,
म्हणजे आपण आत्ता ही आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण जे आपले मूलभूत ज्या गरजा आहेत, जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जे खोळंबलेत, जे अडकले आहेत, कारण बँकांच्याकडे पैसे नाही आहेत आणि गव्हर्नमेंट तेवढ्या प्रमाणात पैसे देऊ खर्च करू शकत नाही आहे. तर आज जागतिक बाजारातून म्हणजे जपानसारखे देश आहेत त्यांच्याकडनं आज आपण बॉरोईंग केलं तर आपल्याला ते खूप स्वस्त पडतंय. ह्याचं उदाहरण जर का द्यायचं तर शिवडी न्हावाशेवा सीलिंकचा जो प्रोजेक्ट आहे त्याला जपानी बँकांनी zero point seventy five percent per annum म्हणजे एक टक्का पण नाही हो लागतो हो हो पण ही गंमत आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो.
एक टक्का सुद्धा पूर्ण नाही, तेवढा तर सर्व्हिस चार्जेस लावतात आपल्या लोनवर भारतीय बँका,
तसंच बुलेट ट्रेनच्या प्रोजेक्टला zero point one percent per ॲनमनी ते पैसे देणार आहेत, म्हणजे ना के बराबर, कारण त्यांनाकडे पैसे ठेवायला किंवा वाप चालनात आणायला त्यांना जागाच नाही उरलेली.
ना के बराबर.
तर ते कुठे बघणार? तर ते आपल्यासारख्या देशांच्याकडे बघणार जिकडे आज खूप लोकसंख्या आहे ती आणि त्या लोकसंख्येची वय लहान आहे, त्यामुळे ते प्रोडक्टिव्ह वर्कफोर्स आहे. तर मग त्यांना ही सुंदर सुवर्ण संधी आहे त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठीही पण. त्यामुळे उणे व्याजदर जर का जगात झाले, आणखीन जर का ठिकाणी जरी झाले तरी आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे.
काही अर्थतज्ञांनी ही जपानने जे अंगीकारलं ऋण व्याजदराची संकल्पना, त्याच्यावर काही अर्थतज्ञांचं असं म्हणणं आहे की करन्सी वॉर, चलन युद्ध होण्याची शक्यता आहे.
होऊ शकतं. आत्ता सुद्धा चलन युद्ध, शीतयुद्ध चालू आहे असं म्हणता येईल की चायनाने आपला युआन भरपूर डिप्रिशिएट केलाय आणि तेवढा रुपी तेवढा तेवढ्या प्रमाणाने डिप्रिशिएट झाला नाही आहे. त्यामुळे गेले अठरा महिने भारतातून जे माल एक्सपोर्ट होतो तो एक्सपोर्ट थांबलेला आहे किंवा कमी झालाय, दर महिन्याला तो कमी होतोय. कारण इंडियन मॅन्युफॅक्चरर्स हे चायनीज मॅन्युफॅक्चरच्या बरोबर कॉम्पीट करू शकत नाहीत, कारण आज रुपयाचा भाव युआनच्या तुलनेत खूप जास्ती आहे. त्यामुळे युआननी जे म्हणजे चायनीज गव्हर्नमेंटने युआन डिव्हॅल्युएट केलं आहे, पण तेवढ्या प्रमाणात इंडियन गव्हर्नमेंटनी तो केला नसल्यामुळे त्यांचे एक्सपोर्ट जास्ती स्वस्त होतात, मग लोक त्यांच्याकडनं माल घेतात. आणि गेले वीस महिने हा प्रकार चालला आहे की दरवर्षी दर महिन्याला आपले एक्सपोर्ट्स डाऊन होत आहेत. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वाढली आहे देशात, पण आपल्याकडे जो माल बन बनवला जातो तो जो परदेशात आपल्याला पाठवायचा आहे तो आपण कॉम्पिटेटिव्हनेस आपला कमी होतोय.
हम्म.
तर आणि ही करन्सी वॉर ॲग्रेसिव्हली वाढेल असं दिसत आहे, कारण युरोपियन युनियनचा जर का अनुभव आपण बघितला तर त्यांनी हे उणे व्याजदर देऊन त्यांना बँकांना साडेपाच टक्के फक्त इंटरेस्ट इन्कम निर्माण झालाय, कारण लोकांनी जास्ती लोन्स घेतली, घरं घेतली, फॅक्टरीज फॅक्टरीज किंवा धंदे किंवा व्यवसाय चालू करण्यासाठी पैसे बँकांच्याकडनं घेतले व बँकांना त्याचा फायदा झालाय.
हम्म, हम्म, हम्म.
तर ह्याचं उदाहरण ठेवून आज बऱ्याच बँकांची म्हणजे सेंट्रल बँका, कारण उणे व्याज व्याजदर हे जनरली सेंट्रल बँका ठरवतात, म्हणजे युरोपियन ई सी बी जी आहे, युरोपियन सेंट्रल बँक किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, अशा ज्या सेंट्रल बँक्स आहेत हे डिसिजन घेतात. आणि त्या डिसिजनमधनं असं होईल की चुरस आहे आता की आता तैवानसारखा देश आहे त्याच्यात फक्त आपला जी डी पी जर का सात पॉईंट तीन टक्क्यांनी वाढतोय, तर तैवानसारखा पुढे गेलेला देश त्यांचा G D P zero point eight पर्सेंटनी फक्त वाढतोय. तर मागच्या महिन्यात पण त्यांचे रेट कट झालेत आणि ॲग्रेसिव्ह रेट कटिंग चाललंय की म्हणजे बाजारात पैसे फ्लड करायचे.
ऋण व्याजदर असूनही काही देश मंदीच्या सावटातून बाहेर पडत नाहीत, ह्याची कारणं काय?
ऋण व्याजदर जरी तुम्ही निगेटिव्ह जरी असेल तुमचा की व्याजदर निगेटिव्ह असेल तरी मंदी ही खूप लांब असते. म्हणजे मंदीतून साधारण बाहेर यायला दहा ते बारा पंधरा वर्षाचं सायकल असतं आणि त्याला जिओ पॉलिटिकल आणि डेमोग्राफिक फॅक्टर्स पण खूप आहेत.
हम्म. हम्म.
जसं तुम्हाला म्हटलं की वय वयोवर्ष लोकांची जर वृद्धांची संख्या वाढली त्या देशात तर परदेशात त्यांची सगळी काळजी घेण्याची काळ म्हणजे त्यांची जबाबदारी ती त्या देशाच्या वर असते. त्यामुळे हेल्थकेअरची कॉस्ट खूप वाढते किंवा त्यांच्यावर होणारे खर्च वाढतात, वर ते उत्पन्न जनरेट करू शकत नाहीत. त्यामुळे आता डिफ्लेशनला कसं काउंटर करायचं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर म्हणजे त्यांना भेडसावतो सदैव तो की या याला, म्हणून त्यांनी ही इनोव्हेटिव्ह स्ट्रॅटेजी केली.
हम्म.
आता स्वित्झर्लंडमध्ये दहा वर्ष निगेटिव्ह इंटरेस्ट रेट आहे, पण स्वित्झर्लंडची गोष्ट वेगळी आहे, कारण जगाभर जगभरातून पैसा सगळा स्वित्झर्लंडमध्ये येतो. काळा पैसा जो असतो जगभरातला तो स्वित्झर्लंडमध्ये येतो आणि तो पैसा ठेवण्यासाठी, सुखरूप ठेवण्यासाठी स्विस बँका तुम्हाला पैसे चार्ज करतात.
हम्म.
तर करन्सी वॉर्स ज्या म्हणतो त्या ऑलरेडी सुरू आहे, म्हणजे त्या होतील नाही, त्या ऑलरेडी आहेत.
हम्म. भारतामध्ये हा ऋण व्याजदर येण्याची शक्यता कितपत आहे?
भारतात शक्यता नाही, म्हणजे पुढच्या पंधरा वर्षात किंवा पंचवीस वर्षात पण ह्याचं हे होण्याची ही भीती नाही.
पुढच्या पंधरा वर्षात, वीस वर्षात नाही.
आपल्याकडे व्याजदर कमी होतील हे अटळ आहे की हे बदलणार नाही की व्याजदर दरवर्षी कमी होणार, पण ऋणे व्याजदर होण्याची शक्यता नाही भारतात.
व्याजदर कमी होणार, आता धडकी भरली असेल आपल्या पेन्शनर्सना आणि जे त्या बँकेच्या व्याजावरच ज्यांचं गुजराण चालते त्यांच्यासाठी काय सांगाल मग?
हो हो
कारण भारतीय बँकांचे रेट आता खाली यायला सुरुवात झाली बऱ्यापैकी.
आता ऑलरेडी खाली झाले आहेत आणि त्यांनी म्हणजे काही अनाउन्समेंट असं केलं तर पेन्शनरना भीती वाट वाटेल, कारण आता पब्लिक प्रॉव्हिडंट फंडाचे किंवा किसान विकास पत्र या ज्या सेफ इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्यांचे व्याजदर आता पब्लिक प्रॉव्हिडंट फंडाचा आठ पॉईंट सात वरनं आठ पॉईंट एक आणला आणि वर त्यांनी पुढे काय सूचना दिली आहे की आम्ही दर क्वार्टरला म्हणजे दर तिमाहीला आम्ही हा एखादा व्याजदर आणखीन पण खाली आणू.
हो. हम्म.
तर मग आपले सिनियर सिटीजन्स किंवा पेन्शनर्स आहेत त्यांनी पैसे कुठे गुंतवायचे हा मोठा त्यांच्यासमोर प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
तर त्याला काही सोल्युशन्स आहेत की जसं काही तुम्ही बॉन्ड्स मार्क बॉन्ड मार्केटमध्ये पैसे गुंतवू शकता थोडा थोडा, कारण बॉन्ड मार्केट हे सिक्युअर मार्केट असतं.
हम्म.
कॉर्पोरेट बॉन्ड्स मी गव्हर्नमेंट सिक्युरिटीज म्हणतोय, ज्याला गिल्ट्स म्हणतात, त्याच्यात पैसे गुंतवू शकतात. थोडाफार म्युच्युअल फंडाच्या मार्गे शेअर मार्केटमध्ये म्हणजे अतिशय चांगल्या कंपनींचे ब्लू चिप फंड ज्याला म्हणतात त्याच्यात थोड्या प्रमाणात गुंतवणूक करू शकतात. पण दरवर्षी व्याजदर हे खाली येणार हे आता गृहीत आहे, त्यामुळे त्याला तोडगा तर काढलाच पाहिजे आणि प्रत्येकाला स्वतःचा विचार करायला पाहिजे, कारण गव्हर्नमेंटच्याकडनं सहाय्य मिळेल असं दिसत नाही काही.
हम्म. या निमित्तानं या विषयावर बोलण्यासाठी आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
आभार.
लातूर उस्मानाबाद जिल्ह्याच्या सीमेवरच्या औसा तालुक्यातल्या मासुर्डी हे सहाशे लोकवस्तीचं गाव. दुष्काळामुळे पाण्याची तीव्र टंचाई आहे. गावातल्या विंधन विहिरी आटल्या आहेत. बोरचं पाणी कमी झालंय, त्यामुळे गावाला टँकरचाच एकमेव आधार. गावाच्या मैदानात असलेल्या पाण्याच्या टाकीत टँकर रिकामा करावा लागतो. टँकर अपरात्री आला की पाणी मिळवण्यासाठी जागं राहावं लागतं.
पाणीच भेटत नाही त्यांना. विकून टाकले जनावर लई तर. आमचे सत्तर हजाराची बैलाची जोड होती, विकून टाकले आमच्या सासऱ्याने.
अशा परिस्थितीत माजी आमदार पाशा पटेल यांनी ग्रामसभेचं आयोजन करून स्थानिक खासदार संजय काकडे यांच्या निधीतून करण्यात आलेल्या जलसंधारणाच्या कामांची माहिती दिली. खासदार संजय काकडे यांनी औसा तालुक्यातल्या सदतीस गावांमधल्या जलसंधारण कामासाठी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा निधी दिला आहे.
तर गेले तीन वर्ष टँकर द्वारा पाणी पुरवठा चालू आहे, तोही रात्री अपरात्री चालू असतो. या गावामध्ये जेवढ्या शक्य त्या सर्व गोष्टी मी दत्तक घेतल्यामुळं सग जेवढं शक्य तेवढ्या सगळ्या दैनंदिन जीवनात ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करणार.
खासदार संजय काकडे यांनी मासुर्डी गावाचं पालकत्व स्वीकारलं असून पथदर्शी प्रकल्प म्हणून मासुर्डी गावाचा विकास केला जाणार आहे.
प्रत्येक गावाला वीज देण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारनं हाती घेतला आहे. त्याअंतर्गत महावितरण कंपनीच्या वीज ग्राहकांची विजेची गरज भागवून उरलेली वीज महावितरणच्या जाळ्यात घेण्याची यंत्रणा महावितरण कंपनीनं लातूरमध्ये विकसित केली. यात नेट मीटरिंग पद्धतीनं पारंपरिक ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जेची एकत्रित नोंद घेतली जाते. त्यासाठी वेगळे मीटरही तयार करण्यात आलेत. छतावरील ऊर्जेचा वापर करून शिल्लक वीज ग्राहकानं महावितरण कंपनीला देण्याचा हा मराठवाड्यातला पहिलाच प्रकल्प लातूरमध्ये सुरू केला आहे.
ग्राहकांनी महावितरणकडून घेतलेली वीज त्यांनी उत्पन्न केलेल्या विजेमुळे कमी प्रमाणात यूज होईल आणि त्याच्यामुळे ग्राहक ग्राहकाच्या वीज बिलामध्ये कमतरता येईल. तसेच त्यांनी उत्पन्न केलेली अतिरिक्त वीज महावितरणच्या जाळ्यात सोडल्यामुळे अतिरिक्त झालेल्या विजेचे त्याला पुढच्या बिलामध्ये नेट मीटरिंगमध्ये फायदा मिळेल.
संत तुकाराम महाराज बीज दिनानिमित्त जुनं धुळे भागातून शहरात आज पालखी काढण्यात आली. खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. मुंबईत मस्जिद बंदर इथंही आज तुकाराम बीज मोठ्या भक्तिभावानं साजरी झाली. त्यानिमित्त लोखंडी जथ्था मराठा कामगार संघानं तुकाराम महाराज गाथा पारायण तसंच हरिपाठाचं आयोजन केलं होतं. सप्ताहभर झालेल्या कार्यक्रमात विविध कीर्तनकारांनी सादर केलेली कीर्तनं भाविकांना ऐकायला मिळाली. तुकाराम बीजेनिमित्त पुणे जिल्ह्यातल्या देहू इथल्या पालखी सोहळ्याला राज्यभरातून वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य मंदिरात विठ्ठल रखुमाईची महापूजा झाल्यावर तुकाराम महाराजांची पालखी नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडली. या सोहळ्याचं औचित्य साधून विविध सामाजिक संस्थांनी मोफत औषध वाटप, पाणी वाटप अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं. जगाला दया, क्षमा आणि शांततेचा संदेश देणारे येशू ख्रिस्त यांच्या बलिदानाची आठवण म्हणून आज जगभरात गुड फ्रायडे पाळला जातो. आजच्याच दिवशी येशू ख्रिस्त यांना सुळावर चढवण्यात आलं. गुड फ्रायडे निमित्त आज जगभरात प्रार्थनेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तसंच चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांनी विशेष प्रार्थना सभांचं आयोजन केलं. गुड फ्रायडे हा दिवस प्रार्थनेचा दिवस म्हणून या दिवशी येशू ख्रिस्त यांच्या करुणेच्या विचारांची आठवण केली जाते, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलंय.
बातमी क्रिकेटची. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज नागपूर इथं दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज यांच्यातला सामना सुरू झाला. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून गोलंदाजीचा निर्णय घेतला. दक्षिण आफ्रिकेचा संघ आठ बळींच्या बदल्यात एकशे बावीस धावा करू शकला. हा सामना जिंकण्याकरता वेस्ट इंडिजला एकशे तेवीस धावा कराव्या लागतील. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा वेस्ट इंडिजनं सात षटकांमध्ये दोन बाद एक्केचाळीस धावा केल्या होत्या. मोहाली इथल्या दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं पाकिस्तानचा एकवीस धावांनी पराभव केला. यामुळे पाकिस्तानचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलंय. येत्या रविवारी भारताची गाठ ऑस्ट्रेलियाबरोबर पडेल. आज झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतला. स्मिथनं नाबाद सर्वाधिक त्रेचाळीस चेंडूत एकसष्ट धावा केल्या, तर वॉटसननं तडाखेबाज खेळी करत एकवीस चेंडूत नाबाद चव्वेचाळीस धावा केल्या. ऑस्ट्रेलियानं ठेवलेल्या एकशे त्र्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना पाकिस्तानचा संघ आठ बाद एकशे बहात्तर एवढीच धावसंख्या गाठू शकला. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये लेहजवळ तुर्तुक भागात आज सकाळी झालेल्या हिमवादळात एक जवान बेपत्ता झाला असून लष्करातर्फे शोधमोहीम राबवली जाते. एक जवान शहीद झाला आहे. त्याला हिमवादळातून बाहेर काढण्यात यश आलं होतं, परंतु नंतर त्याचा मृत्यू ओढवला. येत्या छत्तीस तासात उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. मात्र याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान चोवीस, नागपूर चाळीस आणि एकोणीस, पुणे एकोणचाळीस आणि एकवीस, औरंगाबाद चाळीस आणि वीस, नाशिक चाळीस आणि वीस, कोल्हापूर सदतीस आणि तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि तेवीस, सोलापूर बेचाळीस आणि अठ्ठावीस, अमरावती चाळीस आणि एकवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते लष्कर ए तैयबाच्या रडारवर, हेडलीची कबुली. सुनावणी दरम्यान इशरत जहाँच्या नावाचा उल्लेख करण्याकरता राष्ट्रीय तपास संस्थेनं बळजोरी केली नाही, हेडलीचं स्पष्टीकरण. स्टँडअप इंडिया कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जाती जमातीचे अडीच लाख उद्योजक तयार करण्याची कलराज मिश्र यांची घोषणा. अनुसूचित जाती जमातीच्या उद्योजकांना सक्षम करण्यासाठी राज्य सरकार बांधील असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. देशातल्या पाणी टंचाईवर मात करण्याकरता शक्य तिथं रेल्वेनं पाणीपुरवठा करण्याचा सुरेश प्रभू यांचा निर्धार. तुकाराम बीजेनिमित्त राज्यभरात अनेक कार्यक्रम, सर्वत्र भाविकांची अलोट गर्दी.
आणि येशू ख्रिस्तांच्या बलिदानाची आठवण म्हणून गुड फ्रायडे निमित्त जगभरात प्रार्थना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.